तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर शहरामध्ये बसस्थानकासमोर शिवसेना अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी झाली. या निमित्तानं त्यांना अभिवादन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महायुतीचे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांची हजेरी होती. तर जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अमोल खताळ, भाजपा तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, हिंदू धर्मरक्षक योगेश सूर्यवंशी, शिवसेना तालुका प्रमुख रमेश काळे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, वैशाली तारे, कावेरी नवले, दीपाली वाव्हळ यांसह अनेक मान्यवर हजर होते. शिवसेना अनुसूचित जाती तालुका प्रमुख मंजाबापू साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. यावेळी आयोजन समितीच्या वतीनं सर्व मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिवसेना अनुसूचित जाती तालुका प्रमुख मंजाबापू साळवे यांनी केलं.
खऱ्या अर्थाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाळवा, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. निशुद्राय मतिमंद म्हणून त्यावेळेस त्यांना शिक्षणापासून बंद केली होती, परंतु अवघा 1.5 दिवसाचं शिक्षण घेऊन अण्णाभाऊंनी जगविख्यात नाही तर विश्वविख्यात अण्णाभाऊ साहित्यिक झाले. बांधवांना अनेक गोष्टी या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात. अण्णाभाऊंचं शिक्षण खाली 1.5 दिवस आहे, पण या 1.5 दिवसाच्या शिक्षणामध्ये अण्णाभाऊंनी सातत्याने वाचन लिखाण केलं आणि या जगाचे साहित्यिक झाले.
आपल्या अण्णाभाऊंबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी समाजकारणात व राजकारणात सहभाग घेऊन कष्टकऱ्यांच्या आंदोलनात नेहमी ते आघाडीवर राहिले. कलापथकाच्या माध्यमातून त्यांनी समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. तसेच जे आता म्हणजे बापूंनी सांगितलं का यापूर्वीच्या सरकारनी अण्णाभाऊ साठेंबद्दल जे काही समाजाच्या मागे उभे राहण्यास कमी पडला होता, ते महायुती सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जशी बाल्टी आहे तसं अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आल्टी नावाने नवीन संस्था सुरू करून समाजातील विद्यार्थी वंचित घटकांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केला आहे त्यांच्या निश्चित कामाची शासनाने दखल घेतलेली आहे. त्यानिमित्त उपस्थित सर्वांना मी एकच आवाहन करू इच्छितो की आपणही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जे काही आपल्या अण्णाभाऊ साठेंचा ज्यांनी सन्मान केला आहे त्यांच्याबरोबर उभे राहून समाजातील घटकांना न्याय देण्यासाठी खंबीर साथ द्यावी.
कामगारांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. ही पृथ्वी ह्या जनतेच्या जीवावरती उभी आहे, ती शेषनागाच्या मस्तकावरती उभी नाही, हे मांडणारे अण्णाभाऊ होते. मित्र हो, खरं तर अण्णाभाऊंचा पूर्ण काळ जर तुम्ही बघितला तर 14व्या साली अण्णाभाऊंचे वडील देवाघरी गेले आणि पूर्ण प्रपंचाची जबाबदारी अण्णाभाऊंवरती पडली. 18व्या 19व्या वर्षी अण्णाभाऊंनी या सगळ्या चळवळीमध्ये भाग घेत असताना श्रमिकांना, कामगारांना खूप महत्व दिलं आणि त्या दृष्टिकोनातून पाऊल टाकलं.
35 अशा कादंबऱ्या आहेत ज्या जगप्रख्यात झाल्या. कितीतरी काव्यसंग्रह असतील, कितीतरी नाटकं असतील, अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतून प्रकट केले. आणि या सर्व लेखणीचं वैशिष्ट्य म्हणजे ती लेखणी निव्वळ महाराष्ट्रापुरती, निव्वळ भारतापुरती मर्यादित न राहता जगभरातील 27 भाषांमध्ये तिचं अनुवादन झालं. आणि हाच खरा आदरणीय अण्णाभाऊंचा सन्मान आहे, हा महाराष्ट्राचा सन्मान आहे असं मी या निमित्ताने सांगतो.
आणि खास करून म्हणजे बापू यांचं कौतुक करतो का त्यांनी मातंग समाज असो किंवा सगळा मागास वर्गीय समाज असो, त्यांना या संगमनेरमध्ये न्याय देण्याचं काम हे कायम करत असतात. आणि अण्णाभाऊ साठे यांचं सांगायचं गेलं तर मी थोडक्यात सांगतो, हे 1.5 दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजासाठी फार मोठं असं कौतुकास्पद असा हे महापुरुष आहेत, तर त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, बिरसा मुंडा असतील, यांचा खरा इतिहास हा या युती सरकारने आपल्या लोकांसमोर पुढे आणलेला आहे.
खऱ्या अर्थाने सगळ्याच मान्यवरांनी अण्णाभाऊविषयी आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी महाराष्ट्रासाठी फार मोठा त्याग केला आणि त्या त्यागातून आपला जो उपेक्षित समाज आहे तो समाज पुढे आणण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं, ते असं नेतृत्व होतं की स्वतः शिक्षित नसताना समाजातून शिकून समाजाच्या भावना, समाजातले प्रसंग, समाजातल्या अनेक अडचणी, गोरगरिबांचे होणारे हाल, वंचितांचे होणारे हाल कामगारांचे होणारे हाल, या सगळ्या गोष्टी बघून अण्णाभाऊ साठेंनी ह्या सगळ्या गोष्टी प्रात्यक्षिक शिकून आणि समाज घडवण्याच्या एक ध्येयवेडा क्रांतिकारक विचाराचा आणि सगळ्या समाजामध्ये सगळ्यांना बरोबर कशी समानता येईल यासाठी काम हे अण्णाभाऊ साठेंच्या माध्यमातून या महाराष्ट्रात झालं. खऱ्या अर्थाने ते अष्टपैलू होते की त्यांना समाजाची नाळ त्यांनी ओळखली होती की समाजामध्ये कोणचे गुण आणि कोणत्या कला घेऊन गेल्यानंतर समाजाचं संघटन होईल, ह्या माध्यमातून त्यांनी फार समाजाचा अभ्यास केला. म्हणून अण्णाभाऊ हे न शिकता कादंबरीकार होते, म्हणून फकीरासारख्या कादंबरीमधून त्यांनी सगळा महाराष्ट्रामध्ये जी काय समाजाची पिळवणूक होते, जो काही समाज मागं राहिलाय तो समाज मुख्य प्रवाहामध्ये कसा येईल यासाठीचं लेखन हे महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या स्तरावरती अण्णाभाऊ साठेंना नेऊन ठेवलं. म्हणून कम्युनिस्ट विचाराचे माणसं, कम्युनिस्ट विचार अंगीकार करून त्यांनी ह्या समाजामध्ये एक वेगळं पाऊल ह्या समाजासाठी टाकलं. म्हणून मातंग समाज हा प्रवाहामध्ये आला पाहिजे आणि बाकीचेही समाज, उपेक्षित समाज, गरीब समाज, हे या सगळ्या समाजामध्ये जी दरी आहे ही दरी दूर करण्याचं काम हे साठे साहेबांनी केलं. खऱ्या अर्थाने आज आपण ही जी काय त्यांच्या विचाराला प्रेरित होऊन ही सगळी मंडळी आज आपण त्यांची जयंती आज इथे या ठिकाणी साजरी करत आहे. या जयंतीचा उद्देश आपण समाजामध्ये हा समाज घडवण्यासाठी, या समाजामध्ये एक वेगळी दिशा देण्यासाठी, आपल्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि समाजाच्या माध्यमातून समाजाला मुख्य प्रवाहात आणून समाजाची प्रगती होण्यासाठी आपण एक विडा उचलला पाहिजे.
याप्रसंगी संयोजन समितीचे अनुसूचित जमाती शहर प्रमुख दीपक खरात, उपाध्यक्ष संजय शिंदे, विकी गायकवाड, राहुल जाधव, मधुकर पवार, अनिल गुळवे, अशोक साळवे, संतोष बलसाने, मिथुन साळवे, संकेत विधाते, मोहन चव्हाण, देवराम पवार, रवींद्र साळवे यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नामदेव कांबळे यांनी केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या अशी मागणी याप्रसंगी बाजीराव दराडे यांनी केली. सुखदेव गाडेकरसह Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.